पहिलं मार्ग ठरवायचा आहे. भाषण कला प्रशिक्षण वर्गात काय केलं जातंय, तुम्हाला योग्य मार्गाने नेलं जात आहे. तुम्ही चुकीच्या मार्गाने धावताय, धावताय, तुम्ही मिळवण्याचा प्रयत्न करताय, बोलण्याची धडपड करताय, पण त्या धडपडीला काय अर्थ नसतो ना, तुमचा मार्गच निश्चित नसतो. ते प्रशिक्षणात हे केलं जातं, तुमचा एक मार्ग ठरवला जातो. तुम्हाला काय करायचं, प्रवचन करायचं, कीर्तन करायचं, व्याख्यान करायचंय, राजकीय क्षेत्रात बोलायचंय का व्यवसायात बोलायचंय, आणि त्याच अनुषंगानं वाचणं, त्याच अनुषंगानं हे सातत्यानं मार्ग ठरवून जर एक वर्षाचा 6 महिन्याचा सराव सातत्यानं केला ना, मग तुमच्यात बदल पहा किती होतो. किमान 2-3 महिने तुम्हाला मार्ग कळायला लागतील. 2-3 महिन्यात कळेल मार्ग, हा मला आता मार्ग कळला. आमच्याकडे जे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांना आता लक्षात आलं की हा मला आता ट्रॅक सापडला, मी आता धावू शकतो, मी आता पळू शकतो. योग्य तो ट्रॅक सापडल्याच्या नंतर मग पुढचा प्रकार, का वाटते भीती? पहिली गोष्ट मार्ग निश्चित नाही. दुसरी गोष्ट तुमच्या तयारीचा अभाव. परिपूर्ण तयारीने गेलात ना, तयारीनिशी जाणं आणि तयारीशिवाय जाणं याच्यामध्ये तुमच्या मनामध्ये जे काहूर असणार आहे ना, त्याच वेळी बोलता क्षणी तुम्ही बोलताय, तयारीनिशी बोलताय, त्यावेळी तुमच्या मनातले विचार वेगळे असणार आहे. आणि तयारीशिवाय गेलात तुम्ही व्यासपीठावर, त्यावेळी तुमच्या मनात काही वेगळेच विचार येणार आहे. आता तयारी बरं, तयारी केल्याचा फायदा दुसरा, तुम्ही आत्मविश्वासानं बोलता आणि तुमचा आत्मविश्वास तुमच्या चेहऱ्यावर दिसतो. तुमचा आत्मविश्वास तुमच्या चेहऱ्यावर दिसतो. तुम्ही किती आत्मविश्वासानं बोलताय. आणि आत्मविश्वास कशानं वाढतो, तर आत्मविश्वास तुम्ही विषयात किती खोल गेला किंवा त्याचा किती अभ्यास केलाय, संबंधित भाषणाची किती तयारी केली. जाऊ द्या, अभ्यास कमी असू द्या, त्या विषयाचं नॉलेज कमी असू द्या, पण मिळवलेल्या माहितीची योग्य पद्धतीनं मांडणी आहे का? जास्तीचा अभ्यास असेल तर तुम्ही अर्धा तास, पाऊण तास, 1 तास बोलाल, पण ठीक आहे, माहितीचा साठा कमी आहे तर 5 मिनिटं तर बोलाल. मग माहितीचा साठा कमी असू द्या, तुम्हाला असलेली माहिती योग्य पद्धतीनं मांडली, तिची तयारी चांगली केली तर आत्मविश्वास वाढतो. आत्मविश्वास वाढला, भीती कमी होते. भीतीचा दुसरा भाग, पहिलं सांगितलं योग्य मार्ग नाही, भरकटलेल्या मार्गाने धावतोय. दुसरं सांगितलं तयारीचा अभाव आहे म्हणून आत्मविश्वास येत नाहीये. आत्मविश्वास नसला की भीती दिसते. भीती ही तुमच्या चेहऱ्यावरच दिसते, श्रोत्यांना लगेच कळतं भीत भीत बोलतंय. बरं, खाली बसलेल्या लोकांना सुद्धा भीती असते पुढे आल्यानंतर.
खाली बसलेल्या श्रोत्याला भलं भाषण येत नसेल पण त्याला कळतं कुणाला भाषण येत नाही. त्याला कळतं तो किती मुरलेला आहे, त्याला कळतं तो किती ज्ञानी आहे, त्याला कळतं त्याचं अज्ञान कोणतं आहे. लगेच एका सेकंदात तुम्हाला पारखणारा श्रोतावर्ग खाली बसलेला आहे आणि हे तुमच्या चेहऱ्यावरून दिसतं सरळ सरळ. तुमचा चेहरा बोलत असतो, तुमची बॉडी बोलत असते आणि तुम्ही किती आत्मविश्वासपूर्वक बोलताय, किती घाबरून बोलताय, हे सगळं तुमचं बॉडी लँग्वेज दाखवून, बॉडीची लँग्वेज, बॉडीची भाषा आहे ती दाखवून देत असते. म्हणजे तयारीचा अभाव, पुन्हा लक्ष द्या, तयारीचा अभाव हे एक भीतीचं कारण आहे. म्हणजे 90% लोकांचा हाच प्रश्न आहे, भीती भीती भीती. पण मी आणखी त्या तयारीच्या खोलात येणार आहे. तुम्हाला वरवर भीती वाटतेच का, त्याची कारण आहे. आणि आपलं काही चुकतं की काय याची भीती आहे, तो प्रभाव गमावून बसू याची भीती. आपल्याला वाटतं ना आहे ती इज्जत बरी, पण पुढे जाऊन कशाला इज्जत घालवायची, याची एक भीती आहे. तो प्रभाव कमी होऊ नये, आहे तो ठीक आहे, याची एक भीती. अज्ञान उघडं पडतं का काय याची एक भीती. आपल्याला माहित असतं आपलं अज्ञान काय आहे, पण ते लोकांना उघडं पडू द्यायचं नसतं. आपण अज्ञानी हे लोकांना कळू नये याची एक भीती. प्रभाव गमावण्याची भीती. आणि आपलं बोलताना काही चुकलं तर चुकीचं काही जातो का संदेश आपल्याकडून, बोलता बोलता चुकीचं काही जाईल का याची एक भीती. हे सगळे भीतीचे कारण आहेत. तुमचं बोलताना काही चुकतं की नाही हे जर अगोदरच तुम्ही भाषणाची तयारी करताना ठरवलं किंवा विचारलं कुणाला, सल्ला घेतला भाषणापूर्वी, तर ती भीती वाटणार नाही. मार्ग योग्य निवडला तर ती भीती वाटणार नाही. भरपूर तयारी केली तर तयारीच्या अभावाची भीती वाटणार नाही. बघा, थोडं पाठीमागं या, सिंहावलोकन करा, भीती का वाटते? तुम्ही विचारच करत नाही या गोष्टीचा. थोडं त्याच्या खोलात जाऊन जर विचार करून बघितलं ना, खोदून बघितलं ना की का वाटत असेल बरं भीती, तर इथं कळतंय हे कारण आहेत भीतीचे. आणि या सगळ्या कारणावर मात करण्यासाठी त्या त्या गोष्टी पूर्ण करायच्या, तयारी करायची आहे. पण पूर्वी सांगितलेलं योग्य मार्ग निवडायचा आहे पहिलं, नंतर तयारी पूर्ण करायची आहे, आणि नंतर जे चुकीचं काही माहिती जाते का त्याच्याबद्दल अगोदरच तयारीमध्ये खात्री करून घ्यायची आहे, योग्य आहे का. वक्तृत्व कला ही अशी आहे, हळूहळू हळूहळू डेव्हलप होत जाते. चमत्कार नाही, ती साधना आहे.